हॅपी अंबानी या नावाचं कुत्रं एक्सपायर झालंय आणि त्याच्यावरती एवढ्या न्यूज व्हायरल व्हायला लागलेत. मला एक गोष्ट बोलायची आहे की बाबा आज आपल्या भारत देशामध्ये 40 शेतकरी दिवसाला आत्महत्या करतात, पण त्यांच्यावरती एकही न्यूज होत नाही. पण आज सकाळ मीडिया असेल किंवा कोणतंही डिजिटल प्लॅटफॉर्म घ्या, त्याच्यावरती लिटरली मी तुम्हाला इथे फोटो पण दाखवेन, लिटरली भरलेत पोस्ट. आता मला त्या कुत्र्याबद्दल काय म्हणजे वाईट माझं काय मत नाही आहे किंवा त्या गोष्टीबद्दल काय मत नाही, पण रियालिटी हीच आहे की दिवसाला 40 आत्महत्या करणारा आपला देश, या देशातल्या त्या 40 आत्महत्यावरती एकही कमेंट किंवा एकही न्यूज होत नाही, पण याच्यावरती होते. अर्थात आपणही तेच करायला लागलोय, पण ही एक डार्क रियालिटी आहे. आपण टॉपिकवरती येऊया. तर हॅपी अंबानी हे जे नाव आहे, हॅपी अंबानी म्हणजे बेसिकली गोल्डन रिट्रीवर एक कुत्रं होतं, जे की कुत्रं अंबानी फॅमिलीतून येत होतं आणि त्या कुत्र्याचं निधन झाले. बेसिकली न्यूज अशी आहे की बाबा इंस्टाग्रामवरती @AmbaniUpdate या अकाउंटवरून ही न्यूज सगळ्यांना सांगितली गेली. या अकाउंटवरून सांगितलं गेलं की बाबा आपल्यामध्ये हॅपी अंबानी राहिलेले नाही आहेत. आता बेसिकली मला पहिल्यांदा असं वाटलं की हॅपी अंबानी म्हणजे कोणतरी अंबानी फॅमिलीतलं माणूस कोणतरी असेल, पण नाही, कुत्र्याचं नाव आहे हॅपी अंबानी. म्हणजे किती हॅपी असेल कुत्रं, पण नाव पण हॅपी, त्यात अंबानी घरात राहते, पण ठीक आहे, त्याचं निधन झालंय. अंबानीच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक इव्हेंटमध्ये ते कुत्रं किंवा ते हॅपी अंबानी प्रत्येक वेळी त्याची उपस्थिती असायची. एवढंच काय तर त्या कुत्र्याची लाईफ लिटरली मी क्लिअर सांगतो, त्या कुत्र्याची लाईफ आपल्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या लाईफपेक्षा कितीतरी पटीनं भारी होती. हे मी का म्हणतोय त्याच्याबद्दल न्यूज आलेली गोष्ट अशी आहे की बाबा वेगवेगळे ड्रेसेस, तुम्हाला माहिती आहे आपले ड्रेस जे असतात हे ड्रेस किती रुपये असतील हो बाबा, 500 रुपये, 1000 रुपये, लईतले 2000 रुपये. ते कुत्र्याला जे ड्रेस घालायचे ते ड्रेस लाखोंमध्ये होते, म्हणजे लाखो रुपयांमध्ये ते ड्रेस असायचे. ते ड्रेस त्या कुत्र्याला वेअर केलं जायचं किंवा घातलं जायचं. त्यानंतर रॉयल लाईफस्टाईल म्हणजे त्याचं खाणं असू दे, त्याचं सगळं राहणीमान असू दे किंवा त्याचं ट्रीटमेंट्स असू देत, ते सगळं अगदी रॉयल आणि एकदम लॅविश, एकदम भारी पैशामध्ये केले जायचे. त्याचबरोबर कार, हो इथं आपल्याला कार कधी मिळत नाही आहे, पण त्या कुत्र्याला स्पेशल कार होती. विचार करा त्या कुत्र्याचं नशीब किती भारी असेल. आणि बाय the way ते कुत्रं जे होतं ते कुठल्या आजारानं किंवा कुठल्या काही ऍक्सिडेंटमुळे नाही एक्सपायर झालं, तर ते त्याचं वय जास्त झाल्यामुळं ते रिअल म्हणजे जसं म्हातारा झाल्यानंतर माणूस मरतो तसं म्हातारा झाल्यानंतर कुत्री मरतात आणि त्यामध्येच हे हॅपी अंबानीचं निधन झालं. एक न्यूज अशी आली होती की बाबा सोशल मीडिया पोस्टमध्ये असंही म्हटलं जात आहे की हा पाळीव कुत्रा अंबानी कुटुंबांसाठी फार खास होता, संपूर्ण कुटुंबाला तो खूप आवडायचा आणि त्यांच्याशी खेळायचा देखील. हा कुत्रा गोल्डन रिट्रीवर जातीचा कुत्रा होता. तुम्हाला माहिती असेल गोल्डन रिट्रीवर म्हणजे आपण लॅब म्हणतो, लॅब्राडॉर वगैरे म्हणतो, तर त्याप्रमाणे एंटरटेनमेंट पिक्चरमध्ये होतं त्या टाईपचं कुत्रं होतं ते. वय झाल्यामुळे हॅप्पीचा मृत्यू झाला. म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की कुठल्या ऍक्सिडेंटमुळे किंवा कुठल्या काही प्रॉब्लेममुळे नाही, तर वय झाल्यामुळे ते हॅप्पी अंबानी नावाचं जे कुत्रं होतं त्याचं निधन झालं. अंबानी कुटुंबियांनी हॅप्पी अंबानीच्या निधनावर सोशल मीडियावरती अनेक दुःखद पोस्ट टाकल्या. त्याचप्रमाणे असा प्रश्न विचारला आहे, की बाबा हॅप्पीचं वय किती होतं, तर त्याचं उत्तर असं होतं की बाबा हॅप्पीचं वय त्यांनी सांगितलेलं नाही आहे, कारण वय जास्त झाल्यामुळे एक्सपायर झालं एवढीच न्यूज बाहेर आल्या, पण वय किती झालं, कशामुळे झालं ही काही न्यूज बाहेर आलेली नाही आहे. सांगायचं झालं तर बाबा राधिका मर्चंट आणि अनंत अंबानी यांच्या साखरपुड्याच्या वेळी जी अंगठी होती ती अंगठी देखील हॅप्पी खास अंदाजाने नेऊन त्यांना दिलेलं एक सीन तुम्ही बघितला असेल. म्हणजे लिटरली आपल्या फॅमिलीतलं कोणतरी सदस्य असतं तसंच अंबानी फॅमिलीतलं ते एक कुत्रं होतं, हॅपी अंबानी नावानं त्याचं नाव होतं. तर बेसिकली एवढंच म्हणेन की बाबा कुत्रं असलं तरी ते जीव आहे आणि अंबानीसारख्या मोठ्या फॅमिलीमध्ये त्या कुत्र्याला एवढं जीव लावणं किंवा एवढी त्याला रिस्पेक्ट देणं हे किती मोठी गोष्ट आहे किंवा ही किती स्पेशल गोष्ट आहे ही त्या कुत्र्या बाबतीत घडली. आपण एवढंच म्हणू की त्या कुत्र्याच्या आत्म्याला शांती मिळो. ऑब्व्हियसली त्याच्यावरती जास्त काही न्यूजवरती बोलण्यात काय नाही आहे, पण ही न्यूज घडली आहे, त्या कुत्र्याच्या आत्म्याला शांती मिळो एवढंच मी पण ईश्वरच्या प्रार्थना करेन. बाय the way, Naveen videos येत आहेत, कसे वाटतात, काय वाटतात कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नवीन व्हिडिओसाठी shabdvede चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक तर तुम्ही करता कारण आमचे सगळे व्हिडिओ तुम्हाला आवडतात. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.